इथं कुठल्याही स्वरूपामध्ये भारत सरकार लिहिलंय का? मग भारत सरकारची गोष्ट स्वतःच्या नावानं खपवायला त्याच्या का बापाची प्रॉपर्टी आहे का?
कोल्हापूर येथे गावच्या तरुणाने अडवला भाजपचा रथ. भाजपच्या कार्यकर्त्यांना आणि आलेल्या अधिकाऱ्यांना तरुणाने चांगलं जापलं. तरुणाने असे काही प्रश्न विचारले की ते अधिकारी मूग गिळून गप्प बसले. त्यांना उत्तरच देता आली नाही. मोदी मोठा की सरकार? रथावर तिरंगा झेंडा का नाही? चारशे रुपयाचा गॅस अकराशे रुपयाला का विकतात? या प्रश्नाने अधिकाऱ्याची बोलतीच बंद झाली. त्यांना अक्षरच घामच फुटला. तर त्याचं झालं असं की कोल्हापूर येथील राधानगरी तालुक्यातील सोन्याची शिरोली गावात केंद्र शासनाच्या विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ राजवैभव शोभाचंद्र या तरुणाने अडवला व त्यानंतर या तरुणाने त्या अधिकाऱ्यांना व भाजपच्या पदाधिकाऱ्यांना चांगलंच धुतलं. नक्की काय घडलं पहा तो संपूर्ण व्हिडिओ.
का लिहिलेलं आहे तुम्ही? आणि तुम्ही आमच्या गावात घेऊन आलाय ते.
हो,
आम्ही प्रश्न विचारणं आणि तुम्ही उत्तर देणं यासाठी बांधील आहात तुम्ही.
नाही, बांधील आहे, त्याचा काय विषय नाही.
हा, मग इथं भारत सरकारच्या ऐवजी मोदी सरकार का लिहिलेलं आहे? या ठिकाणी भारताचा एक झेंडा दिसतोय का साथीनो तुम्हाला? एक झेंडा दिसतोय कुठं? एक तरी झेंडा आहे का?
पूर्ण हे जिल्हाभर आहे, हे काय इथंच नाही, पूर्ण जिल्हाभर आहे.
नाही, कुठेही असू दे, माझ्या गावात आलेला आहे.
ह्या योजना फक्त तुमच्या गावात पूर्ण लाभार्थ्यांना मिळाल्या पाहिजे.
काय लाभार्थ्यांना मिळाले मला सांगा? गॅसची किंमत चार वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी किती रुपये होती? किती रुपये होती? तीनशे पासष्ट रुपये. आज किती आहे? आज किती आहे सर? तुम्ही ही योजना घेऊन आलेला आहात का? आम्ही तुमच्या चारशे रुपयाचा गॅस हजार रुपये केलाय हे सांगायचं कुणी? सांगा आमच्या गावाला, सांगा आमच्या गावाला.
नाही, या उज्ज्वल योजना म्हणून आहे, त्या योजना आपल्याला लाभार्थ्यांना ज्यांना जे गॅस वापरता येत नाही, आता पहिलं कसं होतं, त्या योजना मिळाल्या पाहिजे, त्यासाठी
बरोबर आहे, बरोबर आहे.
आबा मला सांगा, चारशे रुपयाचा गॅस होता, चारशे रुपयाचा गॅस आता हजार रुपये झाला, आणि मग कुठल्या तोंडाने घेऊन आल्या ती?
माणसं घाईला आली महागाईन.
मग कुठल्या तोंडाने आलेल्या आहेत की आमच्या गावात आम्ही हे केलेलं आहे? आमच्या प्रश्नाची उत्तर दिल्याशिवाय गॅस पुढे हे जाणार नाही पुढे. तुम्ही आम्हाला दिवसभर तुमच्या अधिकाऱ्यांना बोलवा, तुमच्या राज्याच्या अधिकाऱ्यांना बोलवा, तोपर्यंत आमच्या गावात रथ हलवायचा नाही. काय गावकऱ्यांनो, जोपर्यंत या प्रश्नांची उत्तरं देत नाहीत, चारशे रुपयाचा गॅस हे हजार रुपये करतात, आमच्या गावात येऊन सांगतात की आम्ही काय केलं, अशा एवढे एवढे गॅस दिलेत. जोपर्यंत हे थांबणार नाही. अजून काय केलं तुम्ही म्हटलात आरोग्याची योजना, काय केलं आरोग्याच्या बाबतीमध्ये?
पैसे
आपल्याकडे आता आभा कार्ड म्हणून आहे, ते दोन लाखापर्यंत तुम्हाला त्यामध्ये बरेच जे आजार आहेत ते त्यामध्ये तुम्हाला मोफत दिले जाणार आहेत.
पैसे आमचंच की.
त्यानंतर जो आयुष्यमान कार्ड आहे त्यामध्ये पाच लाखापर्यंत तुम्हाला लाभ आहे. ते जर आता भरपूर दिवस झाले आता
पण ही योजना पुन्हा कुणाची?
नाही, गव्हर्नमेंटची आहे ना, ही गव्हर्नमेंटचीच आहे.
कुणाची? मग का मोदी सरकार लिहित आहे? जोपर्यंत ते काढत नाही, त्याचं योग्य उत्तर देत नाही, तोपर्यंत ते तर लावायचं नाही. ते आमच्या गावात नवर पुढे जायचं नाही.
अजून तुमचे कॉर्डिनेटर कोण असेल त्यांना यायला सांगतो.
त्यांचा फोन होऊन दे, पण जोपर्यंत गावकऱ्यांना पण समजून घ्या, आमच्या गावामध्ये जर अशा स्वरूपातलं हे प्रेझेंटेशन होत असेल, हा खर्च कुणाचा आहे? या एका स्क्रीनसाठी दिवसाला जवळजवळ पंचवीस हजार रुपये खर्च केला जातो. एक गाडी दिवसभर फिरवायची, त्या गाडीमध्ये असणारा ड्रायव्हर, त्याच्यासोबत असणारे अधिकारी यांच्या खर्चाचं काय? हा सगळा खर्च कुणाच्या खिशातला आहे? आमच्या खिशातला आहे. मग आमच्या खिशातनं जर तुम्ही हे जाहिरातबाजी करत असाल, इथं मोदी सरकार लिहिलंय, इथं कुठल्याही स्वरूपामध्ये भारत सरकार लिहिलंय का? मग भारत सरकारची गोष्ट स्वतःच्या नावानं खपवायला त्याच्या का बापाची प्रॉपर्टी आहे का? हे समजून घ्यायचं. आमच्या गावात येणाऱ्या प्रत्येक या अधिकाऱ्यांना असे प्रश्न विचारून सोडून द्यायचा आहे. त्यांचा फोन लवकर संपू दे. आणि मला सांगा, मी जेवढं काही बोलतोय ते चुकीचं आहे का? चारशे रुपयाचा गॅस ह्यो हजार रुपयाला आम्हाला विकायला लागला आणि सांगायला लागला आम्ही दहा करोड लोकांना उज्ज्वला गॅस दिलं. कशासाठी दिलं? सहाशे सहाशे रुपयांना दहा करोड लोकांचं किती रुपये झालं? एवढा पैसा सगळा गेला कुठं, घालवला कुठं? सर या इकडं, या इथं, या पुढे या. तुम्ही या शाळेच्या बाबतीमध्ये पण काहीतरी योजना लिहिल्यात. वीस हजार शाळा महाराष्ट्रातल्या बंद करायला निघाले तुमचं सरकार, काय उत्तर द्याल? वीस हजार शाळा बंद करायला लागल्यात महाराष्ट्रातली. ज्या शाळा या दहाच्या आतल्या पटातल्या आहेत त्या वीस हजार शाळा बंद करायचं चाललंय. तुम्ही काय उत्तर द्याल अधिकारी म्हणून?
नाही, बंद करायला लागले असं कुठं नाहीच आहे मला वाटतं.
नाही कुठं, नाही कुठं सर, काय मी मनाचं सांगायला लागलोय का?
नाही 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 नाही. मला काय माहित नाही ऍक्च्युली तुम्ही काय म्हणताय, कारण बंद करायला कुठं आलेलं नाही आहे.
अहो सर, वीस पटातल्या आतल्या एकूण वीस हजार शाळा महाराष्ट्रातल्या बंद करण्याचं चालू आहे. कसले अधिकारी आहात तुम्ही?
नाही, अधिकारी असं नाही आहे. अधिकारी माझ्याकडे हा कार्यक्रम
तुम्ही भाजपचा प्रचार करायला आलाय का? मग का लिहिलंय मोदी सरकार?
प्रचार नाही करायला आलेला.
कार्यक्रम आहे, परिपत्रक आहे ग्रामपंचायतला, लक्षात ठेवा.
चालेल हो, शासन काय आमच्या पुढे नाहीये, लोकांसाठी शासन आहे, भाजपसाठी शासन नाहीये.
हा, लोकांसाठी लोकांसाठी आहे म्हणूनच ते आलंय.
हा, म्हणून जर चुकीचं सांगत असेल तर काय?
योजना योजना चुकीचं काय सांगणार नाही.
मोदी सरकारची हमी म्हणजे काय?
योजना फक्त आहे. योजना योजना
मोदी सरकारची हमी म्हणजे काय?
आम्ही देतो योजना योजने योजना.
जोपर्यंत हे भारत सरकारची हमी म्हणत नाही तोपर्यंत चालणार नाही. शासनाच्या पैशानं भाजपचा प्रचार चालणार नाही.
भारत सरकार भारत सरकार
कुठं आहे हो सर? भारत मोठा आहे का मोदी मोठा आहे? भारत मोठा आहे का मोदी मोठा आहे? हलवायचं नाही रतीत ना तोपर्यंत. करा करा.
रितसर करा.
चला, सर, कंप्लीट करा.
हो, कंप्लीट करा रितसर.
करा, करा, करा.
घाबरत नाही आपण, यासाठीच आमचा जन्म आलाय.
चला, रीतसर करा.
ठीक आहे,
करा, बोलवा.
मी तुमच्या काय
जोपर्यंत उत्तर देत नाहीत कारण पण लिहायचं. काय प्रश्न आहेत माझे, ते प्रश्न लिहायचे. करा कंप्लीट,
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
या ठिकाणी तुमच्या ज्या भावना आहेत त्या सगळ्या रेकॉर्डिंग केलं जाणार आहे, वरती पाठवणार आहे. तुम्ही काय ना त्याचं काय असं नाही, कुठेही नाही.
पाठवा
ते तुमच्या
या तुमच्या मला. आणि ती जाणार कुठं आहे?
वरती पाठवलं जाणार, असं काय नाही.
वरती पाठवून काय हो, फाईल काय ह्याच्यामध्ये सेव्ह राहणार का?
तुमच्या व्हिडिओ जे असेल तुम्हाला काय आहे ना ते आम्हाला पाठवा, आम्ही वरती पाठवू. तेच म्हणणार अधिकारी कसं ना तुम्हाला हेच सांगणार आहे. लक्षात आलं? त्यांना अडवून तुम्हाला काय फायदा होणार आहे का?
हो, तुम्ही सांगणार कोण? रितसर करा.
ते मी बोलतो, मी मी पुन्हा सांगायला हो.
अधिकाऱ्यांचं बघूया आम्ही आणि अधिकारी बघतो.
अधिकारी मी बोलतो ना, मी बोलतो ना अधिकारी कशा बोलतो?
हा, आम्ही आणि अधिकारी बघतो.
तू बोलतो ना, तू बोलतोय ना, तसं मी पण बोलतो ना.
तुमची जी काय मागणी आहेत ना, तुम्ही व्हिडिओ करा,
हा,
कळते का कशासाठी कंप्लेंट केली जाते? गावकऱ्यांनो, कळतंय तुम्हाला कशासाठी कंप्लेंट केली जाते? मी प्रश्न विचारतोय म्हणून,
आणि आपण काय सांगा, मोदींचा पैसे फुटबॉल तू प्रश्न विचारतो म्हणजे मोदी सरकारच्या योजना आहे बघा.
प्रश्न विचारतोय म्हणून.
प्रश्न विचारलाच पाहिजे.
काही काही जनता
मोदी नावाच्या माणसाचा प्रचार करायचे कारण काय?
मोदी हा देशाचे पंतप्रधान आहेत.
मग मी म्हणतोय की पंतप्रधान लिहा ना, तिथं लिहा ना मोदी.
सरळ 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 एका
मोदीच्या ऐवजी भारत सरकारची हमी म्हणा की.
काही शांत नाही. ज्या ज्या योजना लोकांना अरे अरे
आणि बघा, तुम्हाला लक्षात येते का, हे याच्याबद्दलची उत्तर द्यायला कोण आलंय? कोण उत्तर द्यायला लागलंय? अधिकारी उत्तर देतायत का? अधिकाऱ्यांच्या ऐवजी येतोय भाजपचा प्रतिनिधी. कळतंय कुणाची योजना आणि कोण प्रचार करायला लागलंय?
प्रचार
कुणाचा? कोण? यांचा संबंध काय? यांचा संबंध काय?
लोकांना ऐकणार दोन
यांचा संबंध काय?
दोन अरे सरकारच्या योजना आम्हाला.
हे कोण? हे कोण? हे कोण? कुणाचं कर्तव्य आहे? तुमचं कर्तव्य आहे का अधिकाऱ्यांचं?
सध्या हा व्हिडिओ महाराष्ट्रभर व्हायरल होत असून राजवैभव शोभाचंद्र या तरुणाचं कौतुकही होत आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.